सकाळचे उठलो की पहिले कॉलेजला, कॉलेजचे आलो की इथं जेवण खाऊन आल्यावर इथं येतं, इथशी परत मग जिमला जातं, जिमशी आलो की परत मग रात्री इथंच असतं, रात्री 1-1:30ला झोपायला जातं. प्रत्येकाचं कसं आहे अलग अलग आहे. काही सांगता असा हा डोळा जरा हा झाला आहे, त्या नीट बघून नाही, समोर नजर नाही, असं असतात काही जण. येणाऱ्यांना काय, काही कांना पंढरी दगडात पण दिसतंय. घरच्यांचा फुल सपोर्ट आहे मला, फक्त त्यांचा एवढाच म्हणणं आहे काय शिक्षणाकडे पण लक्ष देतो.
त्यांचे जे डायमंड वर्क असतील, धोतर कापड, धोतर लावण्यासाठी माझा मित्र आहे यतीश भेंडे, तो स्वतः येतो आणि सगळं जे कापडचं वर्क आहे तो स्वतः करतो. गौरीला साडी असेल, गणपतीला धोतर, फेटा सर्व तोच करतो.
गणपतीची स्वारी माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी, हाका गाडी माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न ब्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आमच्या लाडक्या आवडत्या आपुलकीच्या आगरी कोळी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Nishant Patil Edits. आणि मी Nishant Patil तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग ना एक वेगळा आणि भन्नाट ब्लॉग असणार आहे, कारण आता जुलै महिना बोलला तर ओढ लागते ती आपल्या बाप्पाच्या आगमनाची. आणि गणेश उत्सवासाठी जी मूर्ती बनवली जाते ना, ती मूर्ती कशी बनवतात ना ते आपण आणि पेंटिंग वगैरे जे काय असेल ना त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की बघायला भेटेल. कारण आपण आज आपल्या Kalambusare गावातल्या कलाकारांना जाऊन भेट देणार आहोत आणि त्यांचे काही जी प्रतिक्रिया आहे ते आपण जाणून घेणार आहोत आणि त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. तर आपल्या Kalambusare गावात मूर्तिकार आहेत, त्याच्यानंतर पेंटिंग करतात, कलरिंग करतात आणि डेकोरेशन सुद्धा करतात. तर पूर्ण सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये नक्की बघायला भेटेल. त्यांचे रेट्स, प्राइजेस पण या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल आणि अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.
तुझं नाव सांग.
कल्पित उमेश भोईर.
आणि तू किती वर्षापासून मूर्ती बनवतोस किंवा पेंटिंग करतोस?
आता नाही नाही बोललास तरी 5-6 वर्ष झालं. एवढ्या वर्ष मी छोट्या मूर्त्या करतो, पण या वर्षी मनात आला की आता जाऊ दे चल, आता छोट्या मूर्त्या केल्या बरेच वर्ष, या वर्षी मोठ्या मूर्त्या पण करू आपण.
या वर्षी मग मोठ्या मूर्त्या चालू केल्यास?
हा.
मग कल्पित, मूर्ती किती दिवस अगोदर बुकिंग करायला लागते?
तरी महिना अगोदर केली तरी चालेल.
आणि मूर्त्यांमध्ये तू छोट्या मूर्त्या बनवल्यास का मोठ्या मूर्त्या बनवल्यास?
मोठ्या मूर्त्या हमरापूर डोळ्यावरून आणल्या आहेत आणि छोट्या मूर्त्या मी स्वतः बनवतो.
छोट्या मूर्त्या बनवल्यास ते दाखव.
हे फॅब्रिकचं कलर, वॉटरप्रूफ असतं, म्हणजे पाणी पडला तरी त्याला काय नाही होत.
या अशा छोट्या मूर्त्या,
आणि आपल्या ॲक्रेलिक मध्ये असतात, वॉटर कलर असतात, कलर मध्ये भरपूर प्रकार आहेत.
या अशा वगैरे मूर्त्या आहेत ना, या स्वतः बनवतो मी.
जेवढा चांगला वापरू तेवढा उठून दिसतो तो. या मूर्त्या म्हणून त्यांचं साचे देखील बनवलेले आहे,
साचे पण तूच बनवलेस?
मीच बनवलेले आहे.
मग साचा बनवायला काय काय लागतं?
साच्यांसाठी मेन म्हणजे हाताशी पहिले मूर्ती बनवायला लागते मातीची, आणि त्याच्यावरती नंतर रबरचा काम करायला लागतं. रबरचं काम करून नंतर त्याला पीस पाडायला लागतात POPचे, आणि त्याच्यानंतर साचा तयार होतो.
मग साचा बनवण्यासाठी पहिली मूर्ती परफेक्ट बनवावं लागत असेल.
हा, मूर्ती पहिले परफेक्ट बनवायला.
जर मेन मूर्तीतच जर फॉल्ट आला तर बाकीच्या मूर्ती आणि साच्यामध्ये पण फॉल्ट येईल.
हा, मेन बेस आहे आपला.
आणि कल्पित, याला कलरिंगचा वगैरे कसा टाईप आहे, याला कुठल्या कॅटेगरी आहे का, कलर वगैरे कुठले वापरतात असं काय?
ना आता कलर तुमच्यावर आहे, कसे ज्या क्वालिटीचे घ्याल ना तसे कलर असतात. आता मी फॅब्रिकचे यूज करतोय, आपला ॲक्रेलिक फॅब्रिकमध्ये.
मग यासाठी जे कलर वापरतात ते वॉटरप्रूफ असतात का नाही मग? कल्पित, तुझं कॉलेज वगैरे कसं चाललंय?
आता या वर्षी माझी 12वी आहे.
बापरे, आणि याच्यासोबत हे पण करतोस?
हा,
टाईम कसा होतोय तुला मॅनेज बरोबर?
होते मॅनेज. आता कॉलेज आलो की दुपारच्या इथं बसतं, नंतर रात्रीचे पण इथं असतं.
मग तुझं सकाळी उठल्यापासून कसा शेड्यूल असतो, म्हणजे सकाळपासून रात्रीपर्यंत कसा असते शेड्यूल?
सकाळचे उठलो की पहिले कॉलेजला, कॉलेजचे आलो की इथं जेवण खाऊन आल्यावर इथं येतं, इथशी परत मग जिमला जातं, जिमशी आलो की परत मग रात्री इथंच असतं. रात्री 1-1:30ला झोपायला जातं. जास्त रात्री काम होतं.
आता पहिले कसं तू स्वतःसाठी मूर्ती बनवतोस, तर मग आता विकायला आणि म्हणजे कसं म्हणजे चालू कसा केलास तू हे?
पहिले स्वतःसाठी बनवतो, नंतर मग गेली 4 वर्ष झाली मी स्वतःसाठी बनवण्यापेक्षा आता आपला स्वतःचा काहीतरी निर्माण करायचा म्हणून विकायला पण चालू केलं मूर्ती.
आणि तू हे पेंटिंग आणि मूर्ती वगैरे बनवायला कसा शिकलास, कुठे, म्हणजे अशी इच्छा कशी तयार झाली तुझी?
मला पहिलेपासून स्केचिंग, चित्रकला त्याची आवड होती. त्याच्यातून हळूहळू नंतर मूर्ती पण बनवायला लागलो. गेल्या वर्षी नाही नाही बोला तरी 2 महिने तशी चिरनेरला एका कारखान्यात गेलतो असाच शिकण्यासाठी, त्याही पण थोडाफार शिकवला. पण आता काय नंतर मग विचार केला आता स्वतःचा काहीतरी करायचा म्हणून स्वतःचा टाकला नाही.
तर कल्पित, आता तुझा कसा कॉलेज वगैरे शिकण्याचा वय आहे, तर तुला म्हणजे घरातल्यांनी कसा सपोर्ट केला आणि म्हणजे कशी तुला साथ दिली तुझी कला जोपासायला?
घरच्यांचा फुल सपोर्ट आहे मला, फक्त त्यांचा एवढाच म्हणणं आहे काय शिक्षणाकडे पण लक्ष देतो.
आजकाल कसे सगळे लोक जॉबला, कॉलेजला जातात आणि मग स्वतःचा छंद किंवा इच्छा किंवा कला जोपासणं म्हणजे एक खूप मोठा टास्क झालेला आहे आणि त्याच्यातनं घरातल्यांचा पण सपोर्ट मिळून तुला म्हणजे एवढा तुझा छंद जोपासण्याची साथ भेटलेली आहे, तर ती खूप मोठी गोष्ट आहे. तुला मग एखादी छोटी मूर्ती बनवण्यासाठी किती साधारणपणे वेळ लागतो?
नाही नाही बोलले तरी छोटी अर्धा फुटाची मूर्त बनवायला 2-3 दिवस तरी जातात.
आणि मूर्ती सुकण्यासाठी वगैरे किती वेळ लागतो? कारण आता पावसाळी सीझन आहे, त्याच्यामुळे किती वेळ लागतो सुकायला?
पावसाळी सुकायला खूप त्रास होता. आता जर ऊन पडला तर उन्हावर बाहेर काढून सुकवायला लागतात, नाही तर मग हॉलिजन त्याच्यावर सुकवायला लागतात.
आता तुला नॉर्मली एखादी मूर्ती पेंटिंग करायला किती वेळ लागतो आणि ही साधारणपणे किती फुटाची मूर्ती आहे?
आता ही 2 फुटाची मूर्ती आहे.
तर या मूर्तीला तुला किती वेळ लागेल साधारणपणे पेंटिंग करायला?
आता हिला तीन दिवस गेले पूर्ण एकदम टोटल करायला 3 दिवस जातात.
3 दिवस गेले.
म्हणजे डेकोरेशन वगैरे पण तूच करतोस की बाहेरून करून वगैरे घेतोस?
आता कस्टमरनी जर डेकोरेशन करायला सांगला तर डेकोरेशन पण करतो.
म्हणजे जशी कस्टमरची रिक्वायरमेंट असेल तसं आपल्याकडे डिझाईन किंवा जे काय करायचं असेल ते करून भेटेल, बरोबर ना?
जसा सजवून भेटेल ते तुम्ही फोटो दाखवा कसा पाहिजे, मिळेल तसं करून.
आणि कल्पित, मी ऐकलं की आखणी करायला एक सगळ्यात मोठा कठीण टास्क आहे, तर त्याच्यामध्ये तुला ते कशी तू चालू केलंस करायला?
ते पहिले पहिले छोटे गणपतींवर करायचो, पहिले पहिले मला अजिबात जमत नव्हतं. हळूहळू हळूहळू करत करत शिकलो पूर्ण टोटली.
तू लेफ्ट आहेस की राईट आहे?
राईट आहे,
पेंटिंग किंवा आखणी करायला राईटचा परफेक्ट जमत असेल, पण तुला लेफ्टचा करताना काय असा प्रॉब्लेम वगैरे येतो का?
लेफ्टला थोडा प्रॉब्लेम होतो, पण नंतर ऍडजस्ट करतो मी तिथला.
आता कल्पित, तू एवढा आखणी वगैरे करतोस तर कधी असं तुला सिनेरिओ आलाय का, म्हणजे कधी कोण बोललाय कस्टमर की आखणी बरोबर नाही किंवा प्रॉपर नाही, असा कधी झाला म्हणजे तुझ्यासोबत?
असे कस्टमर बोललेले आहेत. आता माझ्या परीनं मी करतो, पण मूर्ती देखील त्यांना घ्यायची आहे. त्यांचा आता काही काना जर बघायचे असले तर काही जर खरोखरच नीट बघतात निरखून, काही न बघतात. काही काना मूर्ती एक देवाची फक्त नजर अशी सरळ लागते. आता माझ्या परीनं मी करतो, पण प्रत्येकाचं कसं आहे अलग अलग आहे. काही सांगता असा हा डोळा जरा हा झालाय, त्या नीट बघून नाही, समोर नजर नाही, असं असतात काही जण बोलणार. घेणाऱ्यांना काय, काही काना पंढरी दगडात पण दिसतंय, पण कसं आहे देव तो देव आहे शेवटी.
एक नंबर, एकदम बरोबर बोललास. आणि मग मूर्त्यांच्या प्राइसिंगचा वगैरे कसं असते?
आता मूर्त्यांचे प्राइसिंग बघायला गेलास ना तर आता जे छोट्या मूर्त्या आहेत त्या आपण 200 150 अशा रुपयांनी देतो. आता मोठी मूर्त जर 2-2.5 फुटाची पाहिजे असली तर तिथं 2 फुटाचं 2,500, 2.5 फुटाचं 3,000 अशी असते. 1.5 फुटाची पाहिजे असली तर 1,500 1,300 अशीपर्यंत जाते. नंतर अजून जर त्याला सजवून वगैरे पाहिजे असली, त्यांनी फोटो दाखवला अशी सजवून पाहिजे तर तिथं अजून वाढू शकतं.
तरी अंदाजे किती प्राइसिंग वाढू शकते म्हणजे डेकोरेशनची?
डेकोरेशनचा 500 1000 असं वाढतं, तसं असेल तसं, कमी असेल तसं कमी.
म्हणजे जसं असेल तसं. आणि जर बुकिंग वगैरे करायचं तर म्हणजे कसं असतं, किती दिवस अगोदर वगैरे करायला लागतं बुकिंग?
आता जर बुकिंग करायची असली ना तर तुम्ही लवकर बुकिंग केली तर तुम्हाला मनापासून पाहिजे तसा मूर्त कलर वगैरे करून मिळेल. जर तुम्ही लेट आले तर मग कलर केलेले असेल त्याच्यातून चॉईस करायला लागेल.
तरी किती दिवस अगोदर बुकिंग केलं तर मूर्ती भेटेल?
तरी 25 एक दिवस अगोदर आलात ना तर मिळून जाईल आपल्याला पाहिजे तशी. तरी शक्यतो माझ्या परीने मी द्यायचा प्रयत्न करेन.
आणि जर मूर्ती कोणाला बुकिंग करायचं असेल तर कसं फोनवर करू शकतो आणि ॲडव्हान्स वगैरे कसा काय करायला लागतं?
आता माझा नंबर आहे 8879205807. नंबरवरती कॉन्टॅक्ट केला तरी देखील बुकिंग होऊन जाईल. मी ॲडव्हान्स सुद्धा येत असला मी स्कॅनर पाठवेन, स्कॅनरवरती तुम्ही पे करू शकता.
आता जे आपण आखणी करतो त्याच्यासाठी आपल्याला कुठल्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला म्हणजे बारीकीने ज्याच्यावरती आपल्याला लक्ष द्यायला लागतं?
आपल्याला आखणी करताना मेन आहे ना की रेष असतं ना, एक एक रेष आणि रेष ते एका श्वासात अशी म्हणजे नीट निरखून अशी करायला लागतं, जेव्हा ते आखणी एकदम बरोबर वाटतं.
आणि एक मूर्तीची आखणी करायला साधारणपणे किती वेळ जातो तुला?
तरी साधारण एखाद तास लागतं पूर्ण पूर्ण म्हणजे करताना, नेल पॉलिश वगैरे पूर्ण मारताना, दातांना वगैरे एखाद तास जातं.
मित्रांनो हे बघा पेंटिंग केलेलं आहे तिकडे, मूर्त्या आहेत आपल्याला गणपतीच्या. आणि हे बघा हे 1.5 फुटी आहेत आणि ही 1 फुटीची मूर्ती. हे बघा एकदम मस्त पेंटिंग वगैरे केलेले आहे. ही किती फुट आहे मूर्ती?
कुठली ही?
हा, आणि ही उजव्या साईडची 1.5 फूट आहे.
ही 2 फूट आहे आणि ती 1.5 फूट आहे.
हे बघा ही 1.5 फुटी मूर्ती आहे आणि 2 फुटे आहे. एकदम मस्त भारी पेंटिंग केलीस, एक नंबर. तर मित्रांनो जर तुम्हाला मूर्ती बुकिंग करायची असेल तर नक्की तुम्हाला स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर मूर्ती बुकिंग करून घ्या. तर मित्रांनो आत्ता आपण आलेलो आहोत स्नेहल म्हात्रेकडे, जो मूर्तीचं डेकोरेशन, डायमंड वर्क वगैरे करतो. तर चला त्याच्याकडून जाणून घेऊया त्याचा अनुभव. दादा तुझं नाव सांग
माझं नाव स्नेहल गोविंद म्हात्रे.
आणि मूर्तीचं डेकोरेशन तू किती वर्षापासून करतोस?
मी जवळजवळ लहानपणापासूनच मूर्ती डेकोरेशनचं काम करतो.
याची सुरुवात तू कशी केलीस
घरगुती गणपती, घरातला गणपती सजवून.
आणि हे काम चालू करून तुला आत्तापर्यंत किती वेळ झालेला आहे?
हा चालू करून 5 वर्ष झाली.
आणि आपल्या ते मूर्ती किती साईजपासून किती साईजपर्यंत भेटते?
हा नाही, 2 फुटापासून, 1.5 फुटापासून ते 5 फुटापर्यंत.
आता हे जे तू करतोस ते ॲज अ बिझनेस करतोस, पण तुझा दुसरा बॅकएंडला काय जॉब वगैरे किंवा कसा काय आहे?
नाही, जॉब करतो.
आणि जॉबसोबत तुला हे मॅनेज होतं टाईम?
हो, होते होते.
आणि मग तुझं ह्या टाईममध्ये रुटीन कसं असतं सकाळपासून?
सेकंड शिफ्ट असते, त्याच्यामुळं सकाळी इथे असतो आणि रात्री इथे असतो, दुपारी नसतो.
आणि डेकोरेशनमध्ये आपण तसं काय काय करून देतो ते एकदा सांग.
त्यांचे जे डायमंड वर्क असतील, धोतर, कापड, धोतर लावण्यासाठी माझा मित्र आहे यतीश भेंडे, तो स्वतः येतो आणि सगळं जे कापडचं वर्क आहे तो स्वतः करतो. गौरीला साडी असेल, गणपतीला धोतर, फेटा, सर्व तोच करतो.
आणि यावर्षी काय फॅशन किंवा ट्रेंड आहे गणपतीच्या डेकोरेशनमध्ये?
ह्या वर्षाची आता ही गोल्डन ज्वेलरी आहे आणि तिथे एक तो गणपती सिल्वरमध्ये केलेला आहे, ती आता या वर्षाची ट्रेंड आहे.
आणि आपण आता एवढ्या वर्षापासून करतो, तर या वर्षीचा काय तुझा टार्गेट आहे, किती मूर्त्या बुकिंग झाल्या पाहिजे आणि किती आत्तापर्यंत झालेल्या आहेत बुकिंग, ते सांग.
आत्तापर्यंत 32पर्यंत मूर्ती बुकिंग झालेल्या आहेत आणि दरवर्षीचा टार्गेट असतो 50 ते 60 गणपती.
म्हणजे हे आता तू विथ जॉब करतोस, तर तुझ्यासाठी हेल्पिंगसाठी वगैरे कोण आहे का, की एकटाच सगळा मॅनेज करतोस?
नाही, हेल्पिंगला आहेतच, फॅमिली आहे, परत माझे मित्र आहेत, सर्व सर्व हेल्पिंगला आहेत.
आणि आता हे जे तू जॉबसोबत छंद जोपासलाय, तर तुझा घरच्यांचा काय म्हणणं आणि काय सपोर्ट आहे त्याच्यावरती तुला?
घरच्यांचा चांगला सपोर्ट आहे सर्वांचाच.
सगळे सपोर्ट करतात?
हो.
आणि मग आपण जी मूर्तीला ज्वेलरी वगैरे लावतो, ती आपण ज्वेलरी वगैरे कुठून आणतो?
ते आपण मालाड मुंबईवरून आणतो.
आता लोकांना गणपती 1 ते 2 महिने अगोदर आठवतो, पण तू तयारी कधीपासून चालू करतोस तुझी?
मे एप्रिल पासून सुरुवात करायला लागते गणपतीची बुकिंग पासून गणपती आणण्यापर्यंत, गाला बुकिंग सर्व अगोदरच करायला लागतं.
आणि जर कोणाला मूर्ती वगैरे बुकिंग करायचं असेल तर कसा कोण तुला किती दिवस अगोदर ऑनलाईन किंवा म्हणजे फोन करून बुकिंग वगैरे करू शकतो का?
नाही, असं काय नाही, बुकिंग कधी पण करू शकता. जेव्हापर्यंत आपल्याकडे मूर्ती आहेत तेव्हापर्यंत बुकिंग चालूच आहे. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8425081579.
कोकणचो रुपा भारी माझ्या कोकणचो बाई तोरो भारी भारी भारी. कोकणचो रुपा भारी माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, ते भारी गणपतीची स्वारी आणि मला गाडीत मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी माझ्या कोकण गावाचो रुपा भारी, ते भारी गणपतीची स्वारी माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. गाडी माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी, गाडी न येवा कशी न येवा नाही तर सुसाट आगीन गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी.
सुरेल आता खाली सुंदर घराला देखणी वारी, मौजेन राहूया विविध पोहूया समुद्राची दौलत न्यारी. कोकणची भवानी कराय वारी, गळ्यात जाशील दुनिया सारी. गणपती रायाची आरती गायला जमली नाती मोठी दारी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, शपथ हाय तुला वळवा गाडी.